नमस्कार. मासिक राशी भविष्य हे ऑगस्ट ट्वेंटी ट्वेंटी फोर या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे स्वागत. कृपया याची नोंद घ्यावी, हे साप्ताहिक राशी भविष्य नसून हे या ऑगस्ट महिन्याला लागू असलेले मासिक राशी भविष्य आहे. तुमच्या वाढदिवसाचे, ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव उद्या तुमच्या ठेवत राहो. लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. चला तर आता आपण ऑगस्ट महिन्याचं राशी भविष्य काय दर्शवित आहे ते बघूया. आपण सुरुवात करूया मेष राशीपासून. सर्वप्रथम मी मासिक राशी भविष्याबाबत तुम्हाला सांगू चाहतो. मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबाबत माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसाची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. हे एक अलर्ट करण्यासाठी, अवेअरनेससाठी राशी भविष्य जे आहे ते प्रत्येक राशीच्या लोकांनी हे गृहीत धरून घ्यायला पाहिजे की हे अवेअरनेस आहे, अलर्टनेस आहे आणि त्याचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये याला पूर्णपणे वापर करायला हवा. तर आपण सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष ही बारा राशींपैकी पहिली राशी, ही मंगळ ग्रहाची मालकी आहे या राशीवर आणि मेंढासारखा राशी स्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव या राशीतल्या लोकांमध्ये दिसून येतो. तर मेष राशीचे मेष राशीचे हा महिना काही कामात विशेष प्रगती करेल आणि काही बाबतीत सावधगिरी बाळगावी लागेल. अत्याधिक वाढत्या खर्चाकडे लक्ष द्यावे लागेल जे अनियंत्रित असतील आणि तुमच्या नियंत्रणाबाहेर जाऊ शकतात, म्हणून तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. तुम्हाला तुमच्या आरोग्याकडेही लक्ष द्यावे लागेल. अनियमित दैन अनियमित दैनंदिन दिनचर्येमुळे आजारी पडू शकता, त्यामुळे वेळेवर उपचार घ्या. आर्थिक बाबतीत धनलाभ होण्याची शक्यता असेल. करिअरच्या दृष्टीने हा महिना अनुकूल असणार आहे. कठोर परिश्रमाने तुम्ही तुमचे स्थान निर्माण करण्यात यशस्वी व्हाल. व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसायात यश मिळण्याची शक्यता आहे. प्रेम संबंधामध्ये तीव्रता येईल. तुम्ही रोमॅन्टिक क्षणांचा आनंद घ्याल. वैवाहिक संबंध दृढ होण्याचीही शक्यता आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगले परिणाम मिळतील. आणि मेष राशीसाठी मी आवर्जून सांगू चाहतो की तुम्ही नियमित देवी दुर्गा स्तुती वाचली पाहिजे, कारण तुमची राशी ही मंगळ ग्रहाच्या ग्रहाच्या कंट्रोलमध्ये येते. वृषभ <clears throat> वृषभ ही राशी बारा राशींपैकी दुसरी रास आणि दोन आकड्याने कुंडलीमध्ये दर्शवितात. वृषभ ही रास चंद्राची रास आहे. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची देखील मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शविते. चला तर आता आपण वृषभ राशीचे ऑगस्ट महिन्याचे भविष्य काय दर्शवित आहे ते बघू. हा महिना उत्तम राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला या महिन्यात बरेच उत्तम परिणाम मिळतील. नोकरीमध्ये तुमची पकड मजबूत होईल. दिवस रात्र लावून आपल्या कामांना पूर्ण करण्यासाठी तुम्ही तयार असाल आणि तुम्ही प्रयत्न करत असाल. तुमच्या याच कामामुळे तुमचे वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर प्रसन्न राहतील आणि तुम्ही त्यांच्यावर कृपापात्र बनाल. व्यापार जगाच्या लोकांसाठी हा महिना अनुकूल राहणार आहे. तुमच्या व्यापारात उत्तम वृद्धी होण्याचे योग बनतील. विवाहित साधकांसाठी हा महिना चढ उतारांनी भरलेला राहील. तरीही तुम्ही आपल्या नात्यात समजदारपणा दाखवून आपल्या वैवाहिक जीवनाला आनंदी बनवू शकाल. विद्यार्थ्यांसाठी तुमच्या एकाग्रतेमध्ये कमी येईल, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला शिक्षणात उत्तम परिणाम मिळणे सुरू होतील. जर तुम्हाला विदेशात जायचे आहे तर त्यासाठी आता प्रतीक्षा करण्याची वेळ आहे. <clears throat> मिथुन रास. ग्रीक पुराणाप्रमाणे ही रास म्हणजे कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जुळी जोडगोळी आहे, म्हणून हिचे नाव जेमिनी. हिंदू पुराणानुसार हे जोडतारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांची देवता शरण्य यांची अश्विन नावाची दोन जुळी मुले आहेत. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासू वृत्ती, तरल बुद्धी, हास्य, विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती. चला तर आता आपण मिथुन राशीचे ऑगस्ट महिन्याचे भविष्य बघूया. हा महिना मध्यम फलदायी राहणार आहे. या महिन्यात तुम्हाला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, म्हणून आपल्या व्यवसाय आणि कौटुंबिक जीवनाच्या पूर्व आपल्या स्वास्थ्यावर अधिक लक्ष द्या, कारण हे सर्वात महत्त्वपूर्ण आहे. करिअरसाठी हा महिना ठीकठाक राहील. व्यापारात काही गोष्टी इकडे तिकडे होतील, परंतु विदेशी संपर्कांनी लाभ तुम्हाला आपल्या व्यापारात मिळेल. नोकरीमध्ये स्थिती अनुकूल राहील. सहकर्मींचे पूर्ण सहयोग तुमच्या सोबत राहील. प्रेम संबंधासाठी ही वेळ मध्यम राहणार आहे. आपल्या प्रेम जीवनाला सांभाळणे थोडे आव्हानात्मक राहणार आहे. अविवाहित संबंधात ही चढ उतार स्थिती राहील. तुमच्या वाद स्थिती बनू शकते. तुम्ही धैर्याने प्रत्येक बाबतीत मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना मध्यमपेक्षा काहीसा ठीक राहील. तुम्हाला उत्तम यशाचे योग बनतील. तुम्हाला आपल्या मित्रांच्या सहकार्याने ही लाभ मिळेल आणि शिक्षणात उत्तम परिणाम प्राप्त होतील. आर्थिकदृष्ट्या खर्च गरजेपेक्षा अधिक असतील. जरी ते चांगल्या कार्यावर होतील तरीही खर्च तो खर्च असतो. यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीवर थोडा बोजा वाढू शकतो. महिन्याच्या उत्तरार्धात उत्तम आर्थिक लाभाचे योग बनू शकतात. कौटुंबिक जीवनात चढ उताराची स्थिती राहणार आहे. आपल्या कौटुंबिक जीवनाला उत्तम बनवण्यासाठी सतत प्रयत्न करत राहा. विदेश जाण्याकरिता तयारी आधी केली आहे तर तुम्ही यावेळी विदेशात जाऊ शकतात अथवा विदेश जाण्याच्या संबंधित शुभ सूचना तुम्हाला मिळू शकते.
तुम्हाला मिथुन राशीकरिता श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करणे फायद्याचे राहील. चौथी रास कर्क. कर्क राशीपासून उद्भवणारे हे चौथे ज्योतिषशास्त्री चिन्ह आहे. हे नव्वद ते एकशे वीस आकाशीय रेखांशापर्यंत पसरलेले आहे. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य अंदाजे बावीस जून ते बावीस जुलै दरम्यान या क्षेत्रातून भ्रमण करतो. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार असे व्यक्तिमत्व या राशीतील लोकांमध्ये आढळतं. ऑगस्ट महिन्याचे कर्क राशीचे भविष्य. हा महिना कर्क राशीतील लोकांकरिता बऱ्याच बाबतीत अनुकूल परिणाम देणारा महिना सिद्ध होऊ शकतो. फक्त तुम्हाला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. जोपर्यंत तुमच्या करिअरची गोष्ट आहे तर करिअर उद्देशाने हा महिना अनुकूल राहील. तुम्हाला उत्तम यश मिळेल. तुम्हाला आपल्या नोकरीमध्ये मजबूती मिळेल. तुम्ही आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे कृपापात्रही बनाल आणि तुमच्या कार्यक्षेत्रातही उत्तम कामाच्या कामाच्या प्राप्ती होईल. तुम्हाला या काळात मोठे पद प्राप्त होण्याचे योग बनू शकतात. तुमची पद उन्नती होऊ शकते आणि तुमच्या कमाईमध्ये वाढ होण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी हा महिना सांभाळून चालण्याचा असेल. प्रेम संबंधात प्रगती होईल. विवाह करण्याचा निर्णय घेऊ शकतात. वैवाहिक जीवनात थोडाफार चढ उतार नंतर प्रेमाचे क्षण येतील. कुटुंबात वृद्धीची वेळ होऊ शकते, म्हणून कुटुंबात संतांच्या जन जन्मावर ही लक्ष देऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल राहणार आहे. तुम्हाला उत्तम यश मिळेल. तुमची मेहनत यशस्वी राहील आणि तुम्ही आपल्या कार्यात अनुकूलता प्राप्त करून पुढे जाल. कौटुंबिक जीवनात सुखशांती असेल आणि तुम्ही विनाकारण होणाऱ्या यात्रा टाळण्याचा प्रयत्न करा. पुढील राशी सिंह. लिओ हे प्राचीनात्मक मान्यता प्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. पार्शियन लोक लिओ, सेर किंवा शीर म्हणतात. तुर्क, आर्टान, सिरियन, आर्यो, ज्यू, आर्ये, भारतीय सिंह सर्व म्हणजे सिंह. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा, उदार असे व्यक्तिमत्व या राशीतील लोकांमध्ये आढळतं. सिंह मासिक राशी भविष्य ऑगस्ट. हा महिना तुमच्यासाठी मध्यम रूपात फलदायी राहण्याची शक्यता आहे, परंतु यामध्येच काही मोठ्या इच्छांची पूर्ती होण्याने तुम्हाला प्रसन्नता होईल आणि तुम्ही प्रसन्न चित्त होऊन आपले कार्य पूर्ण करा. आरोग्याच्या दृष्टीने चढ उताराची स्थिती राहणार आहे, म्हणून तुम्हाला आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेण्याची आवश्यकता असेल. आर्थिक रूपात हा महिना मध्यम राहण्याची शक्यता दिसत आहे, कारण तुमची कमाई नियमित रूपात होत राहील. म्हणून महिन्याच्या सुरुवातीपासून तुम्ही खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत राहा. जोपर्यंत तुमच्या करिअरचा प्रश्न आहे त्यात काही मोठी समस्या दिसत नाही. नोकरी करणाऱ्या लोकांना आपल्या कामात उत्तम बदल प्राप्त होऊ शकतो. तुम्ही अत्याधिक आवेशात येऊन कुणासोबत काही बोलणे टाळले पाहिजे. जर तुम्ही असे केले तर तुम्हाला खूप लाभ होईल. व्यापार करणाऱ्या लोकांना काही आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. व्यापारिक आव्हाने व्यापाराच्या रस्त्यात बाधा बनू शकतात आणि काही लेबल संबंधित समस्याही समोर येऊ शकतात. विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षणात अनुकूल परिणामांची प्राप्ती होऊ शकते आणि तुमच्या प्रयत्नांनाही उत्तम यश देऊ शकते. प्रेम संबंधांसाठी हा महिना चढ उताराने भरलेला राहणार आहे, तरी तुम्ही तुमच्या मनात प्रेम राहील, यामुळे तुम्ही आपल्या नात्याला सांभाळू शकाल. विवाहित लोकांना, जातकांना प्रेम सोबत काही आव्हानाचाही सामना करावा लागू शकतो, ज्यावर लक्ष देऊन तुम्ही आपल्या नात्याला उत्तम बनवू शकता. हा महिना तुमच्या विदेश जाण्याची शक्यता प्रबळ राहील, म्हणून तुम्ही जर विदेशात जाण्याची इच्छा ठेवता तर प्रयत्न करा, तुम्हाला यश मिळू शकते. नियमित सिंह राशीच्या लोकांनी एक सूर्यदेवाची आराधना केली पाहिजे आणि श्री आदित्य हृदय स्तोत्राचे पाठ केले पाहिजे. पुढील राशी कन्या. कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वी तत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते. या राशीत दोहरे व्यक्तिमत्व, विद्वान, आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यावहारिक ज्ञान असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळते. कन्या राशीचे ऑगस्ट महिन्याचे भविष्य. हा महिना मध्यम फलदायी राहण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीमध्ये आर्थिक लाभही होईल आणि धनलाभ होण्याने तुमची थांबलेली कामेही होतील. तुमचे साहस वाढेल आणि तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. नोकरीमध्ये तुमची स्थिती अनुकूल राहील. अधिक धावपळ होऊ शकते. कामाच्या बाबतीत विदेशात जाण्याची स्थिती येऊ शकते किंवा तुम्हाला दुसऱ्या शहरात जावे लागू शकते. बराच प्रवास होण्याचे योग बनतील. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी हा महिना अनुकूल राहील. व्यापार संबंधित नवीन संबंध स्थापित होतील. दूरच्या यात्रेने व्यापार लाभ होईल. तुम्हाला कोणाचे मार्गदर्शन मिळेल. प्रेम संबंधासाठी हा महिना काहीसा कठीण राहण्याची शक्यता आहे. जीवनसाथी सोबत उत्तम वेळ घालून तुम्ही आपल्या नात्याला सुधारू शकतात. विद्यार्थ्यांना कठीण समस्यांना सामना केल्यानंतरच यश मिळू शकते. तुम्ही आपल्या आरोग्यावरही लक्ष देण्याची आवश्यकता असेल. यामध्ये बुधवारी कन्या राशीसाठी एक चांगला उपाय आहे. जे किन्नर असतात त्यांचे आशीर्वाद घ्यावे, त्यांना काही दक्षिणा द्यावी, जसे कॉईन असतो पाच रुपयाचं कॉईन, दहा रुपयाचं कॉईन, तर तशी कॉईनद्वारे, इन शॉर्ट कॉईनद्वारे त्यांना ते पैसे द्यावे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा.
तुळा राशी, यावर शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तूळ रास कुंडलीमध्ये सात आकड्याने दर्शवितात. ही वायुतत्व असलेली रास आहे. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी असे गुणधर्म तुळा राशीच्या लोकांमध्ये आढळतात. तुळा राशीचे ऑगस्ट महिन्याचे भविष्य. हा महिना काही सावधान राहण्याचा इशारा देतोय. या महिन्यात तुम्हाला समजदारी आणि सावधानी दोन्ही पाहावी लागेल. आरोग्याचा प्रती आरोग्याच्या प्रती थोडाही निष्काळजीपणा करू नका. आरोग्याची पूर्ण काळजी घेणे आवश्यक आहे. आर्थिक बाबतीत महिन्याची सुरुवात कमजोर असू शकते, कारण कमाई चांगली होण्याच्या व्यतिरिक्त तुमचे खर्च प्रमाणापेक्षा जास्ती राहू शकतात. जोपर्यंत तुमच्या करिअरचा प्रश्न आहे तर त्या दृष्टिकोनाने हा महिना अनुकूल राहण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये उत्तम उन्नतीही प्राप्त होऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांना आपल्या नोकरीमध्ये उत्तम पद लाभ मिळतील. तुम्हाला पद उन्नतीचेही योग बन बनतील. तुमच्या सॅलरीमध्येही वृद्धी होऊ शकते. तर व्यापार करणाऱ्या लोकांसाठी थोड्या समस्या असू शकतात. महिन्याच्या पूर्वार्ध कमजोर राहील. शेवटच्या सप्ताहात जाऊन काहीसा आराम मिळण्याची अपेक्षा तुम्ही करू शकतात. विद्यार्थ्यांसाठी कठीण आव्हानाची वेळ राहणार आहे. तुम्हाला शिक्षणात आनंद येईल, परंतु परिस्थितीचा परिस्थिती तुमच्या वा वाचण्यात विघ्न आणि आणत राहील. म्हणून तुम्हाला आपली एकाग्रता वाढवली पाहिजे. प्रेम संबंधासाठी चढ उताराची वेळ राहील. प्रेम ही राहील, परंतु त्यात काही समस्या राहतील होतील. तर वैवाहिक संबंधाची गोष्ट केली असता तुमच्या सासरच्या पक्षासोबत सावधानीपूर्वक व्यवहार केला पाहिजे, कारण याचा सरळ प्रभाव तुमच्या नात्यावर पडणार आहे. कौटुंबिक जीवनात काही सुख शांती राहील, त्यामुळे तुम्हाला आरोग्य तुम्हाला आराम मिळेल. पुढची राशी वृश्चिक. ही राशीचक्रातील आठवी राशी आहे. या राशीचे चिन्ह विंचू असून ही जलतत्वाची राशी आहे. या राशीचा स्वामी मंगळ आहे. लोकांच्या चुका आणि वाईट गोष्टी लक्षात ठेवतात आणि योग्य वेळ आल्यावर उत्तरही देतात. यांची वाणी कटू आणि क्रोध जास्त असतो, परंतु मन साफ असते. इतरांमध्ये दोष शोधण्याची सवय असते. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृती प्रेमी असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळतात. चला तर आता आपण वृश्चिक राशीचे ऑगस्ट महिन्याचे भविष्य काय दर्शवते आहे ते बघूया. हा महिना वृश्चिक राशीतील जातकांसाठी मध्यम रूपात फलदायी राहणार आहे, परंतु बऱ्याच बाबतीत तुम्हाला उत्तम परिणामांची प्राप्ती होईल. म्हणून आपल्याकडून तयारी ठेवा, म्हणजे तुम्ही या वेळेचा सदुपयोग करू शकाल. आपल्या कमाईची गोष्ट केली असता त्यात उत्तम वाट वाढ पाहायला मिळेल. तुमच्या करिअरची गोष्ट केली असता करिअरमध्ये स्थिती उत्तम राहील, अनुकूल राहील. महिन्याचा उत्तरार्ध अधिक अनुकूल राहील आणि तुम्हाला उत्तम प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकते. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी ही हा महिना उत्तम अपेक्षा घेऊन येत आहे. तुम्ही आपल्या मेहनतीने यश प्राप्त करू शकतात. प्रेम संबंधात काही चढ उताराच्या व्यतिरिक्त महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या नात्याला प्रेमाने घेतले पाहिजे. वैवाहिक जातकांसाठी हा महिना चढ उताराने भरलेला राहणार आहे. तुम्हाला आपल्या जीवनसाथीच्या व्यवहाराने अनुकूल आचरण करण्याने या नात्याला सांभाळण्यात सहजता येईल असेल. कौटुंबिक जीवनात थोड्याफार समस्या राहतील, परंतु प्रेमभाव कायम राहील, जे तुमच्या प्रेम आणि समर्पणाने कुटुंबाला बांधून ठेवेल. आरोग्यावरही थोडे लक्ष देण्याची गरज आहे, परंतु काही मोठी समस्या दिसत नाही. विद्यार्थ्यांना नक्कीच काही समस्यांना सामना करावा लागेल, परंतु तुम्ही आपल्या मेहनतीने यश प्राप्त करू शकाल. पुढील राशी धनु. धनुला इंग्रजीमध्ये सॅजिटेरियस हे मूळ लॅटिन नाव असून त्याचा अर्थ तिरंदाज किंवा धनुर्धर असा होतो. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालील भाग धड घोड्याचा अशा अश्वमानव प्राण्याच्या आकृतीने ही रास दर्शवली जाते. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी, तर्क, लक्ष्यप्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून येते. तर आता आपण धनुराशीचे ऑगस्ट महिन्याचे भविष्य काय आहे ते बघूया. हा महिना धनुराशीतील जातकांसाठी मध्यम रूपात फलदायी राहण्याची शक्यता आहे. तुम्हाला या महिन्यात खूप अधिक प्रयत्न करावे लागतील, कारण प्रयत्न केल्यानेच उत्तम यश मिळण्याचे योग बनत आहे. नशिबाच्या भरोशावर राहू नका. आपले प्रयत्न महिन्याच्या पूर्वार्धात तुम्हाला उत्तम यश देईल आणि महिन्याच्या पूर्वार्धात भाग्याची साथ तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे तुमचे सर्व थांबलेले काम पूर्ण होतील. जोपर्यंत तुमच्या करिअरचा प्रश्न आहे, नोकरीमध्ये तुमचे मन कमी लागेल, तुमचे मन इकडे तिकडे अधिक भटकेल. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही तितके करू शकत नाही जितके तुम्ही लायक आहात. यामुळे मनात खूप विचार येतील आणि मन घाबरायला लागेल. परंतु महिन्याच्या उत्तरार्धात स्थिती सांभाळून घ्याल. व्यापार करणाऱ्या लोकांसाठी हा महिना अत्यंत लाभदायक सिद्ध होऊ शकतो. तुम्हाला फक्त आपल्या आपल्याकडून अधिकार अधिक प्रयत्न केले पाहिजे, कारण प्रयत्न नक्कीच यशस्वी होतील. प्रेम संबंधासाठी हा महिना मध्यम आहे. महिन्याच्या उत्तरार्धात प्रेमविवाहाचा प्रस्ताव स्वीकारही होऊ शकतो. विवाहित जातकांसाठी हा महिना अनुकूल राहण्याचा शक्यता आहे. या महिन्यात आरोग्याची काळजी घेण्याची आवश्यकता असेल, कारण तुमचे स्वास्थ्य कमजोर असू शकते. विशेषतः महिन्याचा पूर्वार्ध अधिक काळजी घेणारा असेल. विद्यार्थी वर्गींसाठी विद्यार्थ्यांसाठी हा महिना उत्तम आहे. तुम्हाला कठीण मेहनतीनंतर उत्तम यशही मिळेल आणि विदेशात जाऊनही यश मिळू शकते. आर्थिक रूपात हा महिना मध्यम राहील, खर्चही कायम राहतील. ही कमाई सामान्य राहील, म्हणून खर्चावर नियंत्रण ठेवणे तुमच्यासाठी आवश्यक असेल. पुढील राशी मकर.
वृषभ आणि कन्या यांच्या बरोबरीने मकर ही तीन पृथ्वी चिन्हापैकी एक आहे. मकर राशीवर शनी ग्रहाचे राज्य आहे आणि त्याचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीतील लोक परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे, कठोर परिश्रमी असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये दिसून येते. मकर राशीचे ऑगस्ट महिन्याचे भविष्य. हा महिना बऱ्याच बाबतीत अनुकूल राहणार आहे, तर काही बाबतीत तुम्हाला सावधानी ठेवण्याची आवश्यकता असेल. आरोग्याची थोडा वेळ थोडी काळजी घेतली पाहिजे. स्वास्थ्य बिघडू शकते म्हणून सावधानी ठेवणे गरजेचे असेल. विद्यार्थी वर्गासाठी ही वेळ अनुकूल असू शकते. तुम्ही आपल्या योग्यतेचे निर्धारण आपल्या कार्यकुशलतेने करू शकतात. यासाठी कठीण मेहनत करणे टाळू नका. सतत मेहनत करत राहा, तुम्हाला यश मिळेल. प्रेम संबंधासाठी हा महिना मध्यम राहणार आहे. तुमच्यामध्ये समजदारीचा भाव तर राहील, परंतु मधून मधून राग तुमच्या नात्यासाठी नुकसानदायक होऊ शकतो. म्हणून सांभाळून बोला आणि एकमेकांना प्रेमाच्या गोष्टींनी आनंदी ठेवा. यामुळे तुमचे नाते चांगले राहील. विवाहित जातकांसाठी हा महिना मध्यम आहे. महिन्याचा पूर्वार्ध अधिक अधिक कमजोर आहे, म्हणून सावधानी ठेवा, म्हणजे कुठल्याही प्रकारचा वादविवाद होणार नाही. महिन्याचा उत्तरार्ध अनुकूल राहील. नोकरीमध्ये चढ उतार स्थिती कायम राहील, जी महिन्याच्या शेवटच्या सप्ताहापर्यंत सुधारेल आणि स्थितीमध्ये बदल होईल. नोकरीमध्ये बदल महिन्याच्या उत्तरार्धात शक्य असू शकतो. व्यापार जगत लोकांना सरकारी क्षेत्रात लाभ होऊ शकतो आणि सरकारी क्षेत्राने जोडलेल्या लोकांसोबत काम करण्याने तुमच्या व्यापारात उत्तम यश मिळू शकते. कौटुंबिक जीवनात सुख शांती कायम राहील, परंतु तुम्ही आपल्या गोष्टीवर असून राहणे टाळा. आर्थिक रूपात यश मिळेल, काही खर्चही होतील, परंतु आर्थिक कमाई उत्तम होण्याने अधिक समस्या होणार नाही आणि तुमचे काम होईल. तुम्ही नियमित श्री शनी चालिसाचा पाठ केला पाहिजे मकर राशीच्या लोकांनी. कुंभ राशी, या राशीमध्ये धनिष्ठा नक्षत्राचा दुसरा चरण आणि शततारका हे संपूर्ण नक्षत्र आणि पूर्व भाद्रपदा नक्षत्राचे पहिलेचे चरण येतात. स्वभाव या व्यक्ती बुद्धी प्रामाण्यवादी असतात. ज्योतिषशास्त्री मतानुसार ही बौद्धिक तत्वाची रास आहे. यांना प्रिय बोललेले आवडते आणि अप्रिय बोलणे सहन होत नाही. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय असे गुणधर्म कुंभ राशीतील लोकांमध्ये आढळतात. कुंभ राशीचे ऑगस्ट महिन्याचे भविष्य. हा महिना पूर्वार्धात अधिक अनुकूल राहील, परंतु उत्तरार्धात काही ना काही समस्या राहतील. यासाठी तुम्ही सावधान राहिले पाहिजे, कारण स्थितीमध्ये होणारा बदल तुम्हाला निराशा देऊन जाऊ शकतो. तुमच्या स्वास्थ्याला घेऊन थोडी सावधानी महिन्याच्या उत्तरार्धात ठेवणे अपेक्षित असेल. नोकरीमध्ये तुम्हाला उत्तम परिणामांची प्राप्ती होईल आणि तुम्ही आपल्या मेहनतीने धैर्यापर्यंत पोहोचाल, परंतु महिन्याच्या शेवटी सप्ताहात नोकरीमध्ये बदल होणे अपेक्षित आहे. जर तुम्हाला नोकरीमध्ये बदल करायचा आहे तर यावेळी करू शकतात. व्यापार करणाऱ्या लोकांना महिन्याच्या उत्तरार्धात अत्यंत अनुकूल परिणामी प्राप्ती होईल आणि व्यापारात वृद्धीचे योग बनतील. विद्यार्थी वर्गासाठी महिना उत्तम आहे. महिन्याची सुरुवातीमध्ये तुम्ही अवश अवक्या मध्ये तुम्ही शिक्षणाला योग्य गतीमध्ये कायम ठेवाल आणि याचे तुम्हाला उत्तम परिणाम प्राप्त होतील. कौटुंबिक जीवनात सुख शांती राहील, कारण संपत्ती खरेदी करू शकतात. प्रेम संबंधासाठी हा महिना अनुकूल आहे. महिन्याच्या सुरुवातीमध्ये व्यापाराच्या बाबतीत विदेश जाण्याची संधीही मिळू शकते. आर्थिक रूपात थोडी सावधानी ठेवावी लागेल आणि खर्चाला नियंत्रणात ठेवण्याची आवश्यकता असेल. मीन राशी. मीन रास एक ज्योतिष राशी आहे. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वा पूर्वेकडून पश्चिमेकडे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येक तीस अंशाचे असे बारा भाग केले आहेत. मीन राशी बाराव्या भागात येते. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशीलता असे गुणधर्म मीन राशीतील लोकांमध्ये आढळून येते. मीन राशीचा ऑगस्ट महिना कसा जाईल तर हा महिना काही बाबतीत सावधानी ठेवणारा महिना असणार आहे. तुम्हाला आपल्या स्वास्थ्य आणि आपल्या खर्चावर अधिक लक्ष देण्याची आवश्यकता पडेल. हे दोन्ही अशा क्षेत्रात असतील जे तुम्हाला चिंता देऊ शकतात. तुम्हाला ग्रहांच्या स्थितीमुळे निष्काळजीपणाने जीवन व्यतीत करणे आणि मनमौजी स्वभावाचे व्यक्ती बनवेल. यामुळे तुम्ही या समस्यांना सामना करू शकतात. व्यर्थ खर्च करणे आणि उलट सरळ खाणे पिण्याने आरोग्य बिघडू शकते. विदेश जाण्याची शक्यता नाकारली जात नाही. आर्थिक बाबतीत थोडी सावधानी ठेवावी लागेल. कमाईमध्ये वाढही होईल. तुमच्या कार्यक्षेत्रात सावधानी सोबतच पुढे जावे लागेल. तसे तुमच्या सहकर्माचे पूर्ण सहयोग असेल, सहकर्मियांचे पूर्ण सहयोग असेल आणि त्यामुळेच तुमचे मनोबल वाढेल. यामुळे कार्यक्षेत्रात तुमची स्थिती उत्तम राहील. व्यापार करणाऱ्या जातकांना काही चढ उतारांचा सामना करावा लागू शकतो. प्रेम संबंधात महिन्याच्या सुरुवातीमध्ये काहीशी कटुता होऊ शकते, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात अनुकूल राहण्याची शक्यता आहे. विवाहित जातकांना विनाकारण शकच्या समस्यांपासून बचाव केला पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ चांगली राहील. तुमची मेहनत यश घेऊन येऊ शकते. कौटुंबिक जीवनात आनंद राहील, यामुळे तुम्ही प्रसन्न राहाल. तुम्ही गुरुवारी भगवान श्री हरी विष्णूची उपासना केली पाहिजे. मीन राशीच्या लोकांसाठी सांगणे आहे की गुरुवारी भगवान श्री हरी विष्णूची उपासना करायला केली तर फायद्याचे राहील. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तसेच रोज माझा राशी भविष्य, रोज माझा Panchang, आजचे Panchang हा भाग मी प्रदर्शित करत असतो आणि त्यामध्ये मी रोज दिवसाला अनुसरून उपाय सांगितलेले असतात, तर तुम्ही त्याही भागाचा रोज फायदा घ्यावा. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.